9 महिन्याच्या तान्हुल्या बाळाला पोरकं करून जाणारी मी Vaishnavi hagavane बोलते आहे. मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. अशी कोणती आई आहे की जी आपल्या मुलाला असं सोडून जाईल? आता सर्वत्र एकच चर्चा आहे की वैष्णवीनं आत्महत्या केली. पण खरंच मी आत्महत्या केली का? आणि जर का केली असेल तर ते करण्यासाठी प्रवृत्त करणारे कोण आहेत? आज मला तुमच्याकडे न्यायाची अपेक्षा आहे. माझ्या बाळाला, माझ्या आईवडिलांना तुम्हीच न्याय मिळवून द्यायचा आहे. मी वैष्णवी त्या शशांक हगवणेच्या प्रेमात पडले. प्रेम आंधळं असतं असं म्हणतात, अगदी तसंच झालं. शशांक हगवणेचे वडील राजकीय वातावरणामधील, पण खरं सांगते, मी फक्त शशांककडे बघून त्याच्या प्रेमात पडले होते. जेव्हा माझ्या वडिलांना मी हे सांगितलं तेव्हा मात्र माझ्या वडिलांनी शशांकसोबत लग्नासाठी मला स्पष्टपणे नकार दिला होता. असे राजकारणी घराणं आपल्याला नको असं त्यांचं म्हणणं होतं. पण मी मात्र शशांकच्या प्रेमात अखंड बुडालेले होते. मला शशांकशिवाय दुसरं कोणी दिसतच नव्हतं. काहीही झालं तरी शशांकसोबतच लग्न करायचं हा एकच ध्यास माझ्या मनी होता. माझे वडील एकदा दवाखान्यात ॲडमिट असताना मी शशांकसोबत पळून जाण्याचा देखील प्लॅन रचला होता. पण तो प्लॅन मी रचला नव्हता. माझ्या ननंदबाई करिश्मा आणि माझा नवरा शशांक यांनी मला तसे करण्यास भाग पाडण्यास सांगितले होते. त्यांनी मला सांगितले होते की तुझे वडील लग्नासाठी तयार होत नाहीत तर आपण पळून जाऊन लग्न करूया. मला तर असे वाटत होते की खरंच शशांक माझ्यावरती किती प्रेम करतो. पण लग्नाच्या काहीच दिवसात लक्षात आलं की हे प्रेम नव्हतंच, तो होता फक्त एक दिखावा. पैशाच्या पाठी धावणाऱ्या, फक्त समोरून श्रीमंती दाखवणाऱ्या अगदी खालच्या थराच्या दरिद्री लोकांचा. माझ्या पूर्ण आयुष्यामध्ये माझ्या ननंदेचा खूप मोठा रोल आहे बरं का. माझ्या नंदेसारखी ननंद कुणाही वहिनीला कधीही भेटू नये हीच देवाचरणी प्रार्थना. मी पळून जाऊन लग्न करणार ही गोष्ट जेव्हा मी माझ्या मामांना सांगितली तेव्हा मामांनी मात्र मला सांगितले, आज तुझे वडील दवाखान्यामध्ये आहेत, हा धक्का ते सहन करू शकतील का? खरंच होतं, माझे वडील हा धक्का सहन करू शकत होते का? त्यामुळे मी देखील विचार केला आणि पळून जाण्याचा विचार मनातून काढून टाकला. पण तरीही माझी ननंद, शशांक आणि त्याच्या घरचे मला लग्नासाठी फोर्स करत होते. जेव्हा माझ्या वडिलांच्याही लक्षात आलं की मी शशांकशिवाय दुसऱ्या कुणाशीही लग्न करणार नाही, तेव्हा ते देखील लग्नासाठी मनात नसून देखील तयार झाले. पहिली बैठक झाली, देण्याघेण्याची बोलणी झाली. माझ्या वडिलांनी आमचे लग्न सुसगावमधील सनीजमध्ये एकदम शाही पद्धतीनं लावून दिलं. लग्नात मी किती आनंदी होते हे तुम्ही आता माझ्या व्हिडिओमध्ये पाहतच असाल. नवीन आयुष्यामध्ये नवीन स्वप्न मी पाहत होते. माझ्या वडिलांनी लग्नामध्ये 51 तोळे सोनं, 7 किलोची चांदीची ताटं आणि फॉर्च्युनर कार, अजून बरंच काही असं काही मला दिलं होतं.
लग्न अगदी थाटामाटात झालं पाहिजे. आमच्या समाजामध्ये प्रतिष्ठा आहे, त्यामुळे आमच्याकडे मोठी मोठी माणसं येतील, त्यांची चांगल्या पद्धतीने सोय झाली पाहिजे. लोकांनी नावं ठेवता कामा नये. अशा अनेक अटी माझ्या सासरच्यांनी माझ्या आईवडिलांच्याकडे ठेवल्या होत्या. माझे सासरे राजेंद्र हगवणे हे राष्ट्रवादी पक्षाचे एक सदस्य आहेत, त्यामुळे त्यांना त्या शाही पद्धतीनं सारं काही लग्न करून हवं होतं. आमच्या लग्नात तर अजितदादा पवार देखील आले होते. त्यांनी माझ्या सासरच्यांना विचारलं, गाडी तुम्ही मागितली की त्यांनी स्वखुशीनं दिली? तो प्रसंगही मी माझ्या आनंदाने अनुभवत होते. उद्याच्या भविष्याची सुंदर स्वप्ने पाहत मी हगवणे कुटुंबामध्ये प्रवेश केला. पण म्हणतात ना, दिसणं आणि असणं ह्याच्यामध्ये खूप फरक असतो. बाहेरून दिसताना जितकं सुंदर मला दिसत होतं तितकं घराच्या आत प्रवेश केल्यावरती मला एक एक गोष्ट जाणवू लागल्या. माझ्या पूर्ण घरावरती साम्राज्य फक्त माझ्या ननंदेचं, करिश्माचं होतं. ती म्हणेल ती पूर्व दिशा होती. म्हणतात ना, एक जुनी म्हण आहे, ज्या घरात ननंदेचा वास त्या घराचा होतो सत्यानाश. अगदी तसेच माझ्यासोबत देखील घडू लागले. माझी सासू माझ्याशी चांगली बोलली, एखादी साडी मला घेतली तर लगेच ती भांडायला सुरुवात करत असे. तुम्ही हिला इतके डोक्यावर घेऊ नका असे ती सर्वांना सांगत असे. लग्नाला काही दिवस झाले होते तेव्हा मला घरच्यांचं खरं रूप दिसू लागलं. घरामध्ये 3 मोलकरणी असून देखील माझी सासू मलाच काम करायला सांगत असे. माझा स्वभाव शांत होता, त्याच्यामुळे मी कधी त्या गोष्टीवरती आरडाओरडा केला नाही. सासूने आणि ननंदेने माझ्यावरती मानसिक आणि शारीरिक छळ करायला सुरुवात केली होती. शशांक अगोदर जितका चांगला वाटत होता तितकंच त्याचं वाईट रूपही आता मला समोर येऊ लागलं होतं. आता तो मला दर महिन्याला माझ्या घरच्यांकडनं 50,000, 1 लाख रुपयां अशी मागणी करू लागला. माझ्या आईवडील त्याच्या या मागण्या पूर्ण करत होते, कारण त्यांना असे वाटत होते की आपल्या मुलीला काहीही त्रास होऊ नये, ती आनंदामध्ये नांदली पाहिजे. त्यानंतर आमच्या लग्नाला 6 महिने होत आले होते. गौरी गणपतीचे दिवस आले होते. माझ्या सासूनं मला माझ्या आईकडून चांदीच्या गौरी आणायला सांगितले. मी जेव्हा माझ्या आईला हे सांगितले तेव्हा माझी आई म्हणाली, आपल्याकडे मातीच्या गौरी देतात, चांदीच्या नाही. पण माझ्या सासूला मात्र हे पटण्यासारखं नव्हतं. तिने आणि ननंदबाईने माझा छळ करायला, मला त्रास द्यायला सुरुवात केली. माझ्या आईला जेव्हा हे कळले तेव्हा तिनं मला चांदीच्या गौरी बनवून दिल्या. तरीही माझ्या सासरच्या दरिद्री लोकांचे मन मात्र भरत नव्हतं. त्यानंतर माझ्या नवऱ्यानं माझ्या वडिलांकडनं 1.5 लाखाचा मोबाईल घेतला.
या बाहेरून श्रीमंतीचा दिखावा दाखवणाऱ्या दरिद्री लोकांची काही झालं तरी हाव मात्र कमी होत नव्हती. फक्त श्रीमंतीचा टेंभा मिरवणारी ह्यांच्यासारखी खूप सारी लोकं तुम्ही पाहिली देखील असतील, पण मी तर आत्ताच पाहिली होती. त्यांच्या प्रत्येक गोष्टींचं मला फार आश्चर्य वाटत असे. लोकांना वरून चांगले दाखवणारे हे लोक घरामध्ये आपल्या घरातील सुनांना किती त्रास देतात. त्यांच्यावरती काही दिवसातच मला दिवस गेले. मी खूप आनंदी झाले होते. मी ही आनंदाची बातमी शशांकला सांगितली, पण शशांकला मात्र या गोष्टीचा अजिबात आनंद झाला नाही. उलट त्यानं माझ्या चारित्र्यावरती डाग लावला. तो म्हणाला, हे मूल माझं नाहीच. ज्याच्यासाठी आपण वडिलांचा विरोध केला, त्यांचं ऐकलं नाही, ज्याच्यासाठी आपण वडिलांना वेळोवेळी पैशाची मागणी करत असतो, तोच नवरा आज आपल्यावरती संशय घेतोय. ही गोष्ट माझ्या मनाला भिनली. या सर्व गोष्टींचा अंत करावा असं माझ्या मनानं ठरवलं. मी विष पिलं, पण ती गोष्ट लगेचच शशांकच्या लक्षात आली. त्यानं लगेचच आपल्या बहिणीच्या मदतीनं मला दवाखान्यामध्ये नेलं. माझ्या आईवडिलांना फोन केला. माझ्या आईवडील देखील लगेचच तिथे हजर झाले. माझे आईवडील आल्यावरती शशांकने आणि त्याच्या बहिणीनं त्यांना सांगितलं, आम्हाला हिला नांदवायचं नाही, तुम्ही हिला तुमच्या घरी ठेवा. असे बोलून ते जे निघून गेले ते पुन्हा बघायला तर आलेच नाही. पण त्यांच्या घरातील देखील कुणी मला ढुंकूनही पाहिलं नाही. 3 दिवसानंतर माझे आईवडील मला घरी घेऊन गेले. 2 दिवस त्यांनी मला घरी ठेवलं, मला समजावलं. त्यांनी मला सांगितलं, आता तू गरोदर आहेस, एकदा बाळ झालं की सगळं व्यवस्थित होईल, तू जास्त विचार करू नकोस, आम्ही तुला सोडायला येतो. त्याप्रमाणे ते मला घरी सोडायला आले. माझ्या आई-वडील माझ्या सासरच्यांना म्हणाले, ती लहान आहे, तिला काही कळत नाही, तिचं चुकलं माकलं माफ करा. पण माझ्या सासरची मात्र काहीही ऐकून घ्यायला तयार नव्हते. शेवटी माझ्या आईवडिलांनी माझ्या सासू सासरे, नवरा आणि ननंद करिश्मा हिच्या देखील पाया पडल्या. तो क्षण माझ्यासाठी खूप वेदनादायी होता. आपल्यामुळे आपल्या आईवडिलांना या लोकांपुढे वाकावे लागते, ही गोष्ट मनाला खूप चटका देऊन जाणारी होती. पण माझ्या आईवडिलांचा विचार इतकाच होता, आपल्या मुलीचं इतक्या मोठ्या घरी लग्न करून दिलेलं आहे, तिचा संसार असा तुटता कामा नये. आता जर का ती माहेरी आली तर लोक आपल्याला नावं ठेवतील, आपल्या अब्रूचे धिंडवडे उडवतील, ही सासरची माणसं तिच्यावरती आरोप घाणेरडे लावतील, समाजामध्ये नातलगांमध्ये आपल्या इज्जतीचे लचके तोडले जातील. त्यानंतर देखील बऱ्याच वेळा ते येऊन माझ्या सासरच्या समोर त्यांच्या पाया पडत होते, क्षमा मागत होते. माझी चूक नसतानाही दरवेळेस मला त्रास दिला जात होता. माझी नणंद आणि सासूबाई तर माझ्या तोंडावरती थुंकत देखील मला मारहाण केली जात होती. माझ्या अंगावरचे ते काळे निळे चट्टे पाहून माझ्या आईवडिलांचं हृदय तुटत होतं.
काही महिन्यांनी मी एका गोंडस बाळाला जन्म दिला. आता आपल्या जीवनामध्ये बाळाचं आगमन झालं आहे म्हणजे सारं काही ठीक होईल असं मलाही वाटू लागलं होतं. काही दिवस त्याप्रमाणे चांगले गेलेही, पण नंतर परत तो छळ सुरू झाला. यात एक गोष्ट सांगावीशी वाटते, ती म्हणजे माझ्या मोठ्या जाऊबाईंविषयी. आम्ही दोघी एकाच घरात राहत होतो, पण आम्ही दोघी कधीही एकमेकांशी बोलत नव्हतो. माझ्या सासरचे सर्वजण मला सांगायचे, तिच्यासोबत बोलू नकोस, ती चांगली नाही. मी याविषयी शशांकशी काही बोलायला गेले तर तो देखील मारहाणी करत असे. माझ्या बाळाला देखील तिला पाहू दिले नाही. हे असे का करतात हा प्रश्न नेहमी माझ्या मनात पडत असे. एके दिवशी तर कशावरनं तरी वाद झाला. माझ्या सासऱ्यानं आणि माझ्या नवऱ्यानं तिला मारले. माझ्या ननंदबाईनं देखील तिचे केस धरून तिला फरफटत नेले. त्या हाणामारीमध्ये तिचे कपडे देखील फाटले गेले. मला खूप वाईट वाटत होतं. त्यानंतर काहीच वेळात माझा नवरा तिचा फोन घेऊन बाहेर पळाला, कारण तिच्या फोनमध्ये रेकॉर्डिंग सुरू होतं. ती देखील तशाच अवस्थेत त्याच्या मागे पळाली. त्याच्यानंतर ती तिच्या माहेरी निघून गेली. तिनं या सर्व प्रकरणाची पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण तिची तक्रार मात्र कुणीही नोंदवून घेतली नाही, कारण माझ्या सासरची माणसं राजकारणी होती. त्याच्यामुळे पोलीस तिला सांगत होते की कौटुंबिक वाद आहेत, आपापसात सोडवा. ती बिचारी त्यानंतर गेली, ती परत आलीच नाही. पण खरंच सांगते, ती सुटली. त्यानंतर 2 महिन्यांपूर्वी माझ्या नवऱ्यानं माझ्या वडिलांकडे 2 कोटी रुपयांची मागणी केली, कारण त्याला एक प्लॉट विकत घ्यायचा होता. माझ्या वडिलांनी त्याला सांगितलं, आता माझ्याकडे इतके पैसे नाहीत. मिळालेल्या नकारामुळे तो आता माझा खूप सारा छळ करू लागला होता. माझी नणंद देखील माझा अतोनात छळ करत होती. आपण देखील एक मुलगी आहोत, आपलं देखील लग्न होईल आणि आपण दुसऱ्या घरची सून होईल, ही गोष्ट कदाचित ती विसरली होती. माझ्या चुलत भावाचं लग्न होतं तेव्हा शशांकला पोशाख आणि अर्ध्या तोळ्याची अंगठी दिली गेली, पण त्यानं रागानं ते सगळं तसंच सोडून दिलं. त्यातच तो काळा दिवस उगवला. त्या दिवशी सकाळी मी साधारण 8-8:30च्या दरम्यान माझ्या आईला कॉल केला होता. माझ्या सासूबरोबर एके ठिकाणी भाकरी घेऊन त्या दोघींना जायचं होतं. त्याप्रमाणे साधारण 10-10:30 वाजता माझ्या आई त्यांच्यासोबत गेली. तेव्हा आई 4:30पर्यंत घरी आली. तेव्हा माझ्या घरी फोन आला की वैष्णवीनं फाशी घेतली आहे. माझे आई वडील तसेच दवाखान्यामध्ये आले. माझे शरीर मात्र निपचित पडलेले होते. माझ्या वडिलांनी डॉक्टरांकडे धाव घेतली. माझी मुलगी वैष्णवी ठीक तर आहे ना, असे कळवळत्या स्वरात ते डॉक्टरांना विचारू लागले.
पण डॉक्टर काय सांगणार, माझा श्वास तर कधीच थांबलेला होता. माझ्या आईवडिलांना जेव्हा हे कळले तेव्हा त्यांच्या हृदयाचे जणू तुकडे झाले. त्यांनी जोरात हंबरडा फोडला. तितक्यात माझ्या आईवडिलांचे माझ्या शरीरावरती असलेल्या त्या काळ्या निळ्या झालेल्या वर्णांवरती लक्ष गेले. त्यांना दिसले की माझ्या शरीरावरती बऱ्याच ठिकाणी मारलेल्याच्या खुणा आहेत. माझ्या डोक्याला देखील मार लागलेला आहे. तेव्हा माझ्या आईवडिलांनी माझ्या सासरच्या विरोधात पोलिसांकडे धाव घेतली. माझ्या मुलीनं आत्महत्या केलेली नसून तिचा खून करण्यात आलेला आहे हे त्यांनी पोलिसांना सांगितलं. यात दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या नराधम लोकांनी माझ्या त्या तान्हुल्या बाळाला देखील कुठेतरी गायब केले होते. माझी नणंद, माझा नवरा, माझी सासू यांना पोलिसांनी अटक केली. माझा सासरा मात्र फरार झाला होता. माझं बाळ कुठे आहे ते कुणालाच माहीत नव्हतं. त्याची शोधाशोध सुरू होती. त्यानंतर 2 दिवसांपूर्वी कुणीतरी अनोळखी माणसानं हायवेवरती माझ्या बाळाला माझ्या आईवडिलांच्या हवाली केलं. इतक्या मोठ्या दुःखानंतर आता त्यांच्या चेहऱ्यावरती थोडंसं हास्य आलेलं आहे, कारण त्यांना असं वाटत आहे की आमची Vaishnavi आमच्याकडे परत आलेली आहे. माझ्या सासऱ्याला देखील आता अटक करण्यात आलेली आहे. आता सर्वात मोठा प्रश्न राहिला तो ह्यांना शिक्षा काय मिळणार? यांनी कितीही राजकीय दबाव आणले तरी देखील सरकारनं या गोष्टीचा निकाल लावून त्यांना कठोरात कठोर शिक्षा दिली पाहिजे. देवाच्या न्यायालयामध्ये तर यांच्या ह्या कुकर्माला शिक्षा मिळणारच आहे, पण जनतेच्या न्यायालयात देखील त्यांना कठोरात कठोर शिक्षा द्यावी असेच मला वाटते. पुन्हा हुंड्यासाठी कुणी Vaishnavi hagavane होता कामा नये. यातून आत्तापर्यंत शिकलेली गोष्ट मी तुम्हाला सांगत आहे. आईवडील जे तुमच्यासाठी करत असतात ते योग्यच असतं. आपल्याला नेहमी असं वाटतं की त्यांना काही कळत नाही, आपण जे करत आहोत ते योग्य आहे, पण असं नसतं. प्रत्येक वेळेस आपणच बरोबर असतो असं नसतं. हे आत्ताच्या मुलींनी नेहमी लक्षात ठेवावं. देखाव्यावरती कधीही जाऊ नका. आपला साथीदार श्रीमंत असण्यापेक्षा तो मनानं श्रीमंत असणं कधीही चांगलं आहे. जो व्यक्ती तुमच्यावरती खरोखरच प्रेम करतोय तो तुमच्या आईवडिलांकडे हुंडा मागत असेल तर त्याला तेव्हाच नकार द्या. सासरकडून होणारी पैशांची मागणी पूर्ण करू नका. आज तुमच्या आईवडिलांनी थोडे पैसे दिलेत, उद्या ते अजून जास्त मागतील, हे मी माझ्या अनुभवातून शिकले आहे. अशाच या जगामध्ये अजून देखील मुली असतील की ज्यांना असे अनुभव आलेले असतील.
मुलींच्या आईवडिलांसाठी देखील एकच सांगणं आहे, मुलीचा संसार सुखी व्हावा, तिला सासरी सुख लाभावं, तिचा मानसिक व शारीरिक छळ होऊ नये, यासाठी तुम्ही तिच्या घरून होणारी कोणत्याही प्रकारची मागणी पूर्ण करू नका. अशा मागण्या पूर्ण करण्यापेक्षा आपल्या मुलीला मानानं आपल्या घरी घेऊन या आणि तिला तिच्या पायावरती उभं करा. कारण तुम्ही अशा दरिद्री लोकांना कितीही पुरवलं तरी त्यांच्या मागण्या मात्र कधी पूर्ण होणार नाहीत. आज एक दिलत उद्या दुसरं मागायला तयार होतील. आपण आपल्या मुलीचं लग्न खूप गर्भश्रीमंत घरात करून देण्यापेक्षा अशा मुलासोबत करून द्या की जो कोणत्याही परिस्थितीत तुमच्या मुलीची साथ सोडणार नाही. तिच्या पाठीशी तो खंबीरपणे उभा राहील. त्याला ही जाणीव नेहमी असेल की ही सारं काही सोडून माझ्यासाठी आलेली आहे, तर तिची काळजी घेणं हे माझं कर्तव्य आहे. मुलीला माहेरचं ओझं मानू नका. जर का तुम्ही तिला साथ दिली नाही तर उद्या तुम्ही तिला कधीच पाहू शकणार नाही. आज माझं बाळ माझ्या आई-वडील मोठं करतील, त्याला प्रेम देतील, सगळ्या गोष्टी देतील, पण आईचं प्रेम कुठून आणणार? माझं बाळ आईच्या प्रेमासाठी कायमचं पोरकं झालंय. ही पोकळी त्याच्या आयुष्यातून कधीच भरून निघणार नाही. आजही माझ्यासारख्या अनेक वैष्णवी असतील, पण त्यांच्या पुढे अशा वैष्णवी बनू देऊ नका. हीच तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे. आई-वडिलांच्या पाठीशी उभे राहा, न्यायासाठी त्यांच्या पाठीमागे उभे राहा. आज त्यांना तुमच्या मदतीची गरज आहे. माझ्याकडनं चूक झाली ज्यामुळे मला हे जग सोडून जावं लागलं, पण मी हे जग स्वतः सोडलं नाही. या नराधम लोकांनी माझं जीवन नरकमय करून टाकलं होतं. अजूनही बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या हळूहळू तुमच्या समोर येणार आहेत. म्हणून सांगते, मला न्याय हवाय. आज माझं बाळ मला आवाज देतंय, त्याची नजर मला शोधत आहे, त्याचे हात मला मिठीत घे म्हणून सांगत आहेत, पण आज ना मी त्याच्या आवाजाला ओ देऊ शकते ना त्याला जवळ घेऊ शकते. माझी अशी दुर्दशा करणाऱ्यांना कठोरातील कठोर शिक्षा द्या, हे एकच तुम्हा सर्वांकडे माझं मागणं आहे. माझी ही मागणी तेवढी पूर्ण करा.